सन्माननीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब यांचं दुःखद निधन झालं आणि या जिल्ह्यातील आपल्या सर्वांचं पितृतुल्य नेतृत्व आणि ज्यांच्याकडे बघून आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते घडले, आज ते आपल्यातून निघून गेले. निलंगेकर आणि चाकूरकर कुटुंब हे अनेक राजकीय जवळपास 50 वर्ष दोन्ही कुटुंब एकत्रित त्या ठिकाणी काम केलेले. एकच प्रसंग मी आपल्या सर्वांना सांगून या व्यक्तिमत्वाच्या बाबतीमध्ये असं व्यक्तिमत्व होणं नाही हे देखील आपल्या लक्षात येईल. या सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये माणिकराव सोनवणे यांच्या विरोधात चाकूरकर साहेब निवडून आले आणि मिरवणूक चालू असताना ज्यावेळेस माणिकराव सोनवणे साहेबांच्या घरासमोर मिरवणूक आली, चाकूरकर साहेब गाडीतून उतरले. सर्वजण म्हणत होते त्यांच्या घरी जाण्याची गरज नाही, पण चाकूरकर साहेब गाडीतून उतरून त्यांच्या घरी गेले, त्यांच्या शुभेच्छा घेतल्या आणि त्याच्यानंतर पुढे ते आले. त्याच्यानंतरचा हा त्यांचा विजयाचा प्रसंग आहे. आणि ज्यावेळेस अक्का निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये अक्कांची पहिल्यांदा त्यांची भेट झाली आणि अक्कांची भेट झाल्यानंतर अक्कांनी त्यांचे दर्शन घेतले, अक्कांना जवळ त्यांनी त्या ठिकाणी करून घेतले आणि काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांच्यापर्यंत अक्कांना घेऊन गेले आणि सांगितले की हे माझ्या घरातली व्यक्ती आहे, माझ्या फॅमिलीतली ही व्यक्ती आहे आणि आज ही त्या ठिकाणी निवडून आली आहे. म्हणजे आज असं नेतृत्व हे परत देशामध्ये होणं नाही, कारण विजयानंतर कशा पद्धतीने आपण पुढे चालायला पाहिजे आणि पराभवानंतरही कसं पुढे जायला पाहिजे. लातूर जिल्ह्याला जो सुसंस्कृतपणाचा जी ओळख दिलेली आहे ते खऱ्या अर्थाने शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांनी दिलेली आहे. आम्ही सर्वांनी त्यांचा हा वारसा घेऊन पुढे चालायला पाहिजे, हीच आमची त्यांच्यासाठी श्रद्धांजली असणार आहे. ओम शांती.